नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जागतिक आदिवासी दिनानिमित्त सुंदर असे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. नमस्कार. आज 9 ऑगस्ट, जागतिक आदिवासी दिन. हा दिवस फक्त साजरा करायचा नसतो, तो जगाला आमचं अस्तित्व दाखवायचा दिवस असतो. मी आदिवासी आहे आणि मला त्याचा गर्व आहे, कारण माझं जीवन हे फक्त जंगलातलं नाही, तर ते निसर्गाशी नातं असलेलं शुद्ध आणि खरं जीवन आहे. आम्ही जंगल राखतो, पाणी जपत राहतो. प्रत्येक झाड आमचं आप्त आहे, प्रत्येक प्राणी आमचा सखा आहे. आमचं ज्ञान कुठल्या पुस्तकात नसेल, पण प्रत्येक झाडाचं औषध आम्हाला ठाऊक आहे. आजच्या या दिवशी मी माझ्या समाजाला सांगू इच्छिते, आपलं आदिवासी असणं ही ओळख नाही, ही आपली ताकद आहे. शतकानुशतकं आम्ही दुर्लक्षित झालो, पण आमचा स्वाभिमान कधीच झुकला नाही. आता आम्हाला नव्याने उठायचं आहे, शिक्षणाने, नेतृत्वाने आणि हक्काने. आज आपण सगळे मिळून ठरवूया, आदिवासी संस्कृतीचा आदर करू, तिचं संरक्षण करू आणि नव्या पिढीला तिचा अभिमान वाटेल असं बळ देऊ. कारण जंगल माझं घर आहे, माती माझी आई आहे आणि आदिवासीपण माझा अभिमान आहे. धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार. तुम्हाला जर हे भाषण आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.